दत्तात्रयरावजी कुरुडे साहेब आणि संजीवनीताई कुरुडे मॅडम यांच्या लग्नाचा हा वाढदिवसाच्या निमित्त आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. आदरणीय साहेबांना आदरणीय मॅडम यांनी या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गाडी भेट म्हणून दिलेली आहे. ह्या गाडीचं जरी औचित्य असलं तरीही साहेबांच्या कर्तृत्वाचा इथे आढावा घेण्याचा प्रयत्न आपण सगळे इथे करत आहोत. साहेबांनी आयुष्यामध्ये जे काही केलं, अतिशय शून्यामधून जे काही विश्व निर्माण केलेलं आहे, अडीअडचणीला कशा पद्धतीनं समोर गेलेलं आहे, ह्याचा जर आपण इतिहास काढून पाहितला तर निश्चितच एखाद्या पुस्तकाचा तो विषय होऊ शकतो. इतकं महान कार्य केलेलं आहे साहेबांनी आहे. मी दोन हजार पाच पासून साहेबांशी कनेक्ट झालेलो आहे आणि मला माहिती आहे की एक गावकरी म्हणून, गावातल्या लोकांच्या अनुभव म्हणून मी ते आपल्याला काही गोष्टी सांगू शकतो की कशी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये साहेबांनी पाणी पुरवठ्याच्या योजना असो की आणखी सामाजिक कर्तृत्व कर्तृत्व असो साहेबांचं किंवा शैक्षणिक कर्तृत्व असो. आता आपल्याला तर शैक्षणिक कर्तृत्व आहे सगळं आता ह्या परिस्थितीमध्ये दिसतच आहे, पण त्याचा जर मागला आढावा आपण घेतला तर ज्या काही शाळा त्यांनी सुरू केल्या, वाचनालय सुरू केले, ह्या वाचनालयाच्या आणि शाळाचा हा अभ्यास जर आपण केला तर आपल्याला लक्षात येईल की किती प्रति प्रतिकूल परिस्थितीमध्ये साहेबांनी हे सुरू केलेलं आहे. तर वाटतं की सामाजिक आणि शैक्षणिक कामाचा खरा धडा जर कुठून भेटत असेल तर आदरणीय dattatrey kurude साहेबांकडून भेटतो, हे आपल्या लक्षात येतं.
छोटेखानी कार्यक्रमामध्ये साहेबांच्या विनंतीला मान देऊन आणि त्याचबरोबर इथं आल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे फक्त हा सोहळा म्हणजे फक्त गाडीचा नाही, तर त्या पाठीमागे असणारे पस्तीस वर्षाचा संघर्ष, पस्तीस वर्षाचा त्याग आणि त्यातल्या त्यात साहेबांनी त्यांच्या वडिलांसाठी स्वतःसाठी जी गाडी घ्यायची हे जे स्वप्न होतं ते साहेबांनी हे स्वप्न सत्यामध्ये उतरून आणि गाडी घेऊनच साहेब आज इथं परत एकदम हृदयस्पर्शी अशी एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली आहे. त्या गाडीच्या पाठीमागाचा त्याग आपल्या सर्वांना या ठिकाणी.
आम्ही शिक्षण घेऊन थोडं नोकरी बिकरीच्या भानगडीत न पडता केशवराव साहेब धोंडगे यांनी जे शिक्षणाचं कार्य हाती घेतलं होतं त्यांना सहकार्य करायचं, सक्रिय सहकार्य करायचं ठरवून देहच त्यांच्या त्यांना अर्पण केलं. आम्ही घर दार मुलं बाळं सगळे आम्ही या संस्थेमध्ये अर्पण केलेले आहेत. आणि तेव्हापासून जनसेवेचं काम, शिक्षणाचं काम, मोफत शिक्षणाचं काम चालू आहे. माझ्यापेक्षाही माझा मुलगा दत्तात्रय यांनी तर आदिवासी लोकांसाठी काढली शाळा, आम्ही तर आम लोकांसाठी काढली होती. त्यांनी खास आदिवासी जे सगळ्यातले गरीब लोक आहेत, भारताचे पहिले नागरिक आहेत, त्यांच्यासाठी ही शाळा काढली. बापसे बेटा सवाई जे म्हणतात त्याच्यावर आहे. दत्तासुद्धा आमच्या पावलावर पाऊल फेकून आमचंच त्यांनी सुरू केलं सेवा. तेव्हा त्यांनी स्वतःची गाडी कधी घेतली नाही. माझी खराब झालेली गाडी सेकंड हँड वापरायची, हेच त्यांचं काम होतं. बरेच दिवस वापरले. मी त्यांना अनेकदा म्हणलो गाडी घे, तब्येत चांगली नाही तुझी, पण तरी ते घेतली नाही. ते आता घेतली सुदैवानं. ती काय चांगली गाडी आहे, कष्टावर घेतली त्यांनी स्वतःच्या.
आणि घरगुती कार्यक्रम आहे. आमची संस्था सुरुवातीची एकदम छोटी होती, की आज आमचं वटवृक्ष झालं. तर आमचे पहिले सचिव यांच्याकडे आहेत, जुने सचिव. आम्ही मुळात मूळ इकडे थोडं फोकस घ्या. पहिले ह्याचे आम्ही सुरुवातीला असं केलेलं आहे. आणि आमचे मगदूम ड्रायव्हर पहिली गाडी, पहिल्या गाडीचे धोंडगे साहेबाच्या गाडीचे पहिले ड्रायव्हर मगदूम साहेब. आम्ही सगळे त्रासातून कसे कष्टातून आले आहे. आणि ही गाडी आम्ही सहजासहजी गाडीचं महत्व नाही, पण कष्टातून आम्ही गाडी उभा केली सगळे. आणि आणि आम्ही एकच आधार आमचे वडील होते, त्याच्या आधारावर आम्ही इथपर्यंत आलो. एवढा आज स्टाफ झाला. सगळ्यालाही समजावं की बुवा आपण काही घेतली गाडी कुठंतरी कोणी दिली ती भेट कोणतरी आली अशापैकी नाही, हे एक रुपया रुपया जमा करून आपण कष्टाने घेतलेली आहे. आज मी एक महिना झाला आजारी आहे, तीन वेळेस आजारी पडलो होतो. फक्त मला एक मनाला लागलं खटकलं की बाबा म्हणू लागले गाडी पाहिजे, गाडी पाहिजे, आणि त्याच्यामुळं मला राहिलं नाही. आणि मी बाबाची इच्छा पूर्ण करण्यासाठी दहा बारा बँकाला टक्कर खेटली. शेवटी बोरले पवार साहेबांनी मला मदत केली आणि मला गाडी घेऊन दिली. आम्हाला गाडी दिल्यावरच मी घरी येईल, बाबाला तोंड दाखवली, नाही तर येणार नाही म्हणून. रक्त कमी झालं माझं, दहा दिवस जेवण नव्हतं, कमी जाऊ लागलं. पण इच्छा माझ्या बाबाची मला पूर्ण करायची होती, ते मी पूर्ण केली. आज मी समाधान आहे, आनंदी आहे. काही होऊ दे, आम्ही भिणार नाही. माझ्या संस्थेसाठी इतके केले आणि बाबाच्या जीवावर केले. आज बाबाचं रक्त अंगात आहे, इमानदारीनेच केलेलं आहे आणि इमानदारीनेच करू. पुढे मी बेमानी आम्ही करणार नाही, आमच्या रक्तातच नाही. परंतु आम्ही हे सगळं उभा केलं, एवढा गाडा फक्त सगळ्याला त्रास झाला आजच्या दिवस, पण आम्ही कष्टातून उभा केले, ह्याच्यापेक्षा जास्त कष्ट घेतलेले आहेत. तुम्ही दोन तास आज फक्त उभा राहिल्या तर तुम्हाला हे कळाले की बाबा कसं उशीर आला. पण आम्ही झिरोतून तयार केलेले, त्याच्यात माणसं जिवंत आहेत. आज धोंडगे साहेबांच्या पहिल्या गाडीवर एक गाडी पूर्ण कुटुंबात, गावात, तालुक्यात फिरत होती, एकच गाडी होती आणि त्याचा ड्रायव्हर आज जिवंत आहे. त्यांना माहित आहे आम्ही मुंबईमध्ये धोंडगे साहेबांसोबत जात होत्या. बाबा बाबा ते बस होते, आम्ही गाडी ढकलीत होतो, महबूबिया रोडवर गाडी पण पडत होती, त्याला हँडल मारत होतो. अशा परिस्थितीतून आलेली आज हे आज गाडी उभा राहिली. सहजासहजी गाडी आलेली नाही, याची किंमत आम्हाला फार मोठी किंमत आहे आज, आणि मोजावी लागली ती, त्यासाठी आम्ही एवढा सोहळा केला. आम्हाला गाडीचं कौतुक नाही, पुष्कळ गाड्याच्या पेक्षा कोटी दोन कोटीच्या गाड्या येतील, आणतील मी पोरं सोरं, पण आयत्या ह्याच्यावर आणले त्याला किंमत नाही. आम्ही कष्टाने आणलेली आहे गाडी आणि हे फार वर्षानंतर आज पस्तीस वर्षानंतर गाडी आलेली आहे. संस्थेला पस्तीस चाळीस वर्ष व्हायले, पूर्ण संस्थेला कष्ट केलेला आहे. त्यामुळे आज हे सोहळा आम्ही मनातून दिल खुलास करत आहोत. किती त्रास हो, कोणाला काय हो, आम्हाला एक मनातून दिल खुलास आता तयार झालेली आहे की बाबाची इच्छा पूर्ण करायची, बाबाच्या डोळ्यात समोर दिसली पाहिजे. ही संस्था भरभराटीला आलेली आहे, कष्टातून आलेली आहे, सच्चाईने आलेली आहे, कोणाला लुबाडून आलेली नाही, कोणाची फसवणूक केलेली नाही. गावाचा सुद्धा विकास केला, सरपंच होऊन आम्ही पूर्ण गावाचा विकास केला. जिल्हा परिषद सदस्य होती माझी मिसेस, तिने सुद्धा जे फंड घेऊन आज आमच्या गावामध्ये सुप्रिया असते, पुरावा आहे, बळी आहे, पाटील आहेत, बरेच जण आमच्या गावाचा पुरावे आहेत. आम्ही गावामध्ये कमीत कमी एक दोन कोटीचे काम आम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना केलेले आहेत. सरपंच असताना सुद्धा गावाचा विकास आहे. गाव माझा आहे आणि मी गावाचा आहे, त्याच्यामुळं गावामध्ये मला हे हे सोहळा करायचा होता, गाडीचा तिथं करायचा नव्हता. Nanded ला प्रोसिजरला थोडा वेळ लागला आणि यायलाही वेळ लागला, तरी सगळ्याला त्रास झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण माझ्या मनातून आजपर्यंत चाळीस वर्षापासून माझ्या बाबाला स्पर्श सुद्धा न करता दुरून सगळं शिकलो. आज माझ्या बाबाची मिठी मारायची इच्छा आहे सगळ्यासमोर, बस एवढीच पूर्ण करायची.
dattatrey kurude साहेबानं जे काही शाळा काढल्या, कोणता आदिवासी आश्रम असेल, कोणता दुसरा आश्रम असेल, ते आपल्या परीनं काढून जे काही गरीबा गरिबाचे मुलं आहेत, आदिवासीचे मुलं आहेत, आणि त्या शिक्षणाची गंगा आणली म्हणा, सोय केली म्हणा, लोक पोरं वाट लावाले, सोडाले, त्या लेकराची फार चांगल्या प्रकाराची सोय झाली. कित्येक लोक यायच्या शाळेतून मोठ्या मोठे अधिकारी झाले, चांगले हुशार झाले, चांगल्या मार्कानं पास झाले. आणि म्हणून
तुमच्या गावामध्ये तुमच्या गावामध्ये किती वर्षापासून?
आमच्या गावामध्ये संस्था चालू आहे हाडोळी जागीरला, आदर्श गाव, वीस वर्ष झालं हा काम केलं.
आदर्श गाव वीस वर्ष काम, वीस वर्ष काम केलं.
शुभेच्छा आमच्या हाडोळी जागीरतर्फे साहेबाला शुभेच्छा. संख्या चांगली आहे विद्यार्थ्याची, अभ्यास चांगला आहे, शिक्षक चांगले आहेत, चांगल्या पद्धतीचं शिक्षण चालू आहे. आणि एवढंच नम्रतेपूर्वक सांगायचं की याची वागणूक, याचा आचार विचार पद्धतशीर असल्यामुळं फक्त आता सगळे वर्गही शिक्षकही बी चांगले आहेत आणि त्याच्यात बी शुभेच्छा आहे बरं का यायला.
लग्नाच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद सदस्या संजीवनीताई कुर्डे यांच्यातर्फे आपल्या संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय गुरुनाथरावजी कुर्डे यांना या ठिकाणी गाडी भेट देण्यात आली आणि या निमित्तानं हा छोटा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला. आज आमच्या गावामध्ये वीस वर्षापासून संस्था चालते आणि त्या संस्थेमागे आमच्या साहेबांचा खूप मोठा वाटा आहे. कायम विनानुदानित वर शाळा सोळा वर्षापर्यंत त्या ठिकाणी चालली आणि दोन हजार अठरामध्ये वीस टक्के अनुदान प्राप्त झालं. तोपर्यंत जे काही अडचणी होत्या ते सगळ्या अडचणी साहेबांनी आजपर्यंत पूर्ण केलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा साहेबांच्याच साथ आहे आणि त्यामुळे आम्ही आज पुढे जात आहोत.
एकोणीसशे शहाण्णवला ज्यावेळेस मला साहेबांना संस्थेत घेतलं, उल्हास मेमोरियल ट्रस्ट अंतर्गत नव्हती, पण ते गोदावरी ऊसतोड कामगार कल्याण संस्था होती पांगऱ्याला.
एकोणीसशे शहाण्णवला त्यावेळेस मला सेवक म्हणून पांगऱ्याला पाठवलं. पाटील याच्यानंतर एक तीन महिने मी तिथे ड्युटी केली आणि नंतर साहेबांना पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम गोलेगाव इंडो जर्मन अंतर्गत मिळालं. मिळाल्याच्या नंतर मला म्हणले बो-, बोलून घेतले आणि तू त्या साईडवर काम कर. आणि स्वतः साहेबांना तिथे एक दहा सोळा टक्के श्रमदान करायची होती आठ त्या इंडो जर्मन पाणलोट अंतर्गत. त्यावेळेस स्वतः साहेबांनी आम्हाला ती गाडी ट्रॅक्स होती, ते बी हप्त्याची एवढी टंचाई होती, अशी गाडी होती की ते साहेबाला बघले की धसकुन्या करायची साहेब त्याला, कारण की त्यावेळेस संस्था चालवायची की त्या गाडीचे हप्ते फेडायचे. मग नंतर पाणलोट मिळाला आम्हाला इंडो जर्मन पाणलोट क्षेत्र. मग तिथं पाटील याच्यानंतर परळकर साहेब होते, नंदकुमार येमेकर होते. मग गेल्याच्या नंतर आम्ही सोळा पाच लाख रुपयापर्यंत काम केलं तिथं संस्थेनं. तिथे एक अशी आट होती की सोळा टक्के श्रमदान करायचं होतं, पण आमची संस्था करत होती, पण काही अडचणी तांत्रिक अडचणीमुळे तो प्रोजेक्ट बंद पडला. नंतर मग ते अगोदर हाडोळी होती, पण काही प्रोजेक्ट त्याच्यात काही पैसे नव्हते, मधामध्ये अडचण आली आदर्श गाव. मग तिथं घरकुलाची योजना असेल, संडासची योजना असेल. नंतर आम्हाला जिल्ह्याचा कार्यक्रम मिळाला दोन हजार एक ला पूर्ण Nanded जिल्ह्यात उल्हास मेमोरियल ट्रस्ट अंतर्गत पाणी पुरवठा आणि आणि अगोदर संजय शेट्टीच्या हस्ते उद्घाटन झालं साहेब आपल्या इथं, आपल्या bahaddrpura त शनिदेवामध्ये.
हो, शनिदेवाची.
तेव्हा संजय शेट्टी साहेब होते, तेव्हा संडासचा कार्यक्रम मिळाला आपल्याला, शिव साहेब होते. संडासचा मिळाल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये आता लोहा तालुक्यात काही गावं मिळाले, bahaddrpura त आपल्या kandhar तालुक्यात काही गावं मिळाले. मग ते संस्थेने कामं केली त्यावेळेस अनुदान घेऊन. मग केल्याच्या नंतर बरेच दिवस कार्यक्रम चालला. चालल्याच्या नंतर मागून मग एकोणीसशे नव्याण्णव ला आश्रमशाळा मिळाली. आश्रमशाळा मिळाल्यावर सव्वीस जानेवारीला मला आणि मारुती अकोलवाडला बोलून घेतले साहेबांनी की पुढे आपल्याला आश्रमशाळा मिळाली आणि कुठं उघडाव. मग आम्ही फुक्याच्या वाड्यात गेल्या. फुक्याच्या वाड्यात सुरुवात केली आम्हाला. तिथं आम्हाला दोन वर्ग आलते पहिल्या वर्षी, जाधव सरची आणि गव्हाणीची उगलेची नेमणूक झाली. आम्ही साफसफाई केल्या, सगळे व्यवस्थित करून तिथं सुरुवात झाली शाळेत, बोर्डिंग आत्याबाईच्या वाड्यात. मग असं तसं करण्यामध्ये पाचवीपर्यंत शाळा चालली. मग पाचवीच्या नंतर साहेबांनी आम्हाला एका कोपऱ्यात जिनिंग मध्ये जागा दिली शाळेला आणि बोर्डिंग हॉस्टेल इथं आत्याबाईच्या वाड्यात. फुक्याच्या वाड्यातून इकडे यायला जायला त्रास होऊ लागला, लहान मुलं होते. मग आम्हाला शाळेत गेल्या, शाळेत गेल्याच्या नंतर आम्हाला तट्टी लावून एक छोटी जागा दिली जिनिंग मध्ये सुरुवात. मग केल्याच्या नंतर मग हळूहळू हळूहळू तिथं सातवीपर्यंत शाळा झाली. मग सातवीपर्यंत शाळा झाल्याच्या नंतर मग कुठं संस्थाला पाणी पुरवठ्याचा एक कार्यक्रम मिळाला उल्हास मेमोरियल ट्रस्टला. मिळाल्याच्या नंतर ते जे जिद्द, ते जे धडपड, आणि दोन हजार सहा पासून मी साहेबापाशी अगोदर तर होतोच, पण ड्रायव्हरकी म्हणून मी दहा वर्ष साहेबासोबत केली. साहेबाची जी तळमळ, लोकांबद्दल भावना, इच्छा काय असते ते मी जवळून पाहिलेलं आहे त्याला.
असेल वीस एकोणीस माणसामध्ये काही असतात गुण, पण ते न समजता त्या लोकांसाठी काम करायची तळमळ आहे. जशी कुर्डे साहेबांमध्ये आहे तशी त्याचे बी आहे. काही करावं, कोणी उपाशी उपाशी राहू नये, आपला कर्मचारी काही राहू नये. आडोळीला वीस वर्षे स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून त्या मुलींच्या शिक्षणासाठी केले, टेळकीला केले. आज अशी परिस्थिती होती, टेळकीला आणि हाडोळीला मुलींचं शिक्षण होत नव्हतं. मागचा इतिहास बघा. आणि स्वतः त्यानं आणि पळकर साहेबांना मोटरसायकलवर जाऊन त्या शासनानं मान्यता करून झडकून झगडून झगडून टेळकीची शाळा सुरुवात केली. असा इतिहास आहे. आणि हा जे आज जे गाडी आली किंवा कोणती गोष्ट आली, पण हे काय सहजासहजी मिळाली नाही. त्याच्या आयुष्यातले कमीत कमी चाळीस वर्षे खर्चले असतील माझ्या मतान. मी जवळपास पंचवीस वर्षापासून बघतो साहेबाला, त्याच्या अगोदर पंधरा वर्षापासून एच डी गाडी होती साहेबापाशी. ते सांगत गेलेत, एक एक वेळेस तर सांगायला सुरू केले केव्हा पुरावसाच्या वेळेस, तर त्याची परिस्थिती अशी जवळून पाहिलेली आहे. असा सहजासहजी त्याला कोणतीच गोष्ट मिळाली नाही. आणि आता सुद्धा त्याचा संघर्ष चालू आहे प्रत्येक गोष्टीसाठी. असं काही आणि तळमळ लोकांबद्दल, भावनेबद्दल, लोकांचं चांगलं व्हावं ही सद्भावना आहे त्याची. बस.